नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 5 नोव्हेंबर वार बुधवार आणि या दिवशी आली आहेत कार्तिक पौर्णिमा. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. याच दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा विवाह झाला होता. तसेच या कार्तिक पौर्णिमेला भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध देखील केला होता आणि म्हणून या दिवशी सर्व देवी देवतांनी दिवे लावून देवदिवाळी हा सण साजरा केला होता. अनेक धार्मिक दृष्टीने कार्तिक पौर्णिमा ही खूप शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला उद्या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लवंगांचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.